काय करतोय तू?
कोलन थोडा खातोय.
का?
माझ्यानी.
मजा असती वय?
हा.
हा, लय येड्यागत करायचं नुसतं.
का?
माकाड कुणी कडलं.
तू ते माकडा.
गबस.
तू ग.
तूच गबस.
तू ग बस.
असं तरा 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 बोलत.
तू चरा चरा बोल.
मी चरा चरा बोलती वय?
हा, आमची बैल तू काय?
हा.
हा.
काय म्हणतोय?
का काय?
हा, लय शेपारल्यागत करू नको, लय चापटीन मग.
तुमचे नाही बैल.
हा.
तुमचे नाही बैल.
माझी नाही तीच बैल. मी कुठं म्हणते माझी बैल आहे ती? तुझी आहे ते ना, तूच संभळ.
जंगल.
हा, शेण तो काढायची, खाया तो टाकायचं. हा? माझ्याकडे यायचं नाही. हा.
पण शेण काढायची.
काय?
शेण पाणी लावतो.
शेण का म्हणून काढायची मी? तुझी येते ना, तपला तू काढ, मला काय सांगू नको.
मग तुमची तुमची तुमची.
काय तुमची?
आणि तुम्ही शेण काढायची ना आम्ही
मी नाही काढायची शेण बाबा.
काढायची.
दतीन करायची आणि तेवढा आगावपणा माझ्या व्हायचा नाही तुला.
म्हातारी म्हातारी काढते का?
हा, मग ते म्हातारीला जाऊन सांग.
सकाळचं कोण घालतं?
म्हातारी काढते, मी नाही काढत.
मग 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 काय करते?
लाद देऊ नको, थपडी. हा. काय करतीय?
फोटो काढते ना शिवानी. नाही.
हा, फोटो काढायला तू एवढा देख ना दिवा आणि भिंती उठ्यावा हाय का कुठं? होय रे, हा देख ना.
मी मोबाईल पळून येईन.
मोबाईल पळून तू हात तरी लाव माझ्या मोबाईलला. तुला ना नाही कान टाळ्यात हाणलं ना तर तिथनं पुढे विचारून घे. असं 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 हाणीन, तुला माहिती आहे का? आगावपणा नुसतं चरा चरा तोंड चालतं कसं असं नुसतं चरा चरा. आणि काय म्हणतो, तुझ्या बापाचं आहे का? तुझ्या तरी कुठं बापाचं आहे? हा, तुझ्या तरी कुठं बापाचं आहे रे?
ते बाप
वाद घाल.
तिला.
फोटो फोटो काढाय मला कळलं ना? हं, कळलं ना काय मला? कळलं ना काय फोटो काढायचा? होय रे, दात काढतो आणि हा इकडे हा काढ होय तिकडे. हा, नुसतं शेपरलाय, नुसतं शेंपरलाय, शेपर. हा हा, पाणी घेऊन जायला येतं संडास. होय रे, हा माकडा. हा, दात काढतोय, दोन दात पडले तिथं. वा. घे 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 घे, बघ बघ, लय शानपणा खातो. हा,
खाली लाल काय?
काय लाल गे? काय काढले? चल तिकडे, तिकडे माकडा, तूच तिकडं तिकडं.
पळाला.
ती बुबडी.
काय गोबडी? गोबडी म्हणला ना?
कोबडी नाही.
मग?
मंगडी. मंबडी.
मुंबडी मुंबडी म्हणलं का मग गोबडी म्हणला? तुला मारच खायचा आहे.
मंबडी म्हणले काय का?
गोबडी म्हणला.
मंबडी म्हणले काय मी?
शिवानी, तू त्याच्या साईडनी काय?
नाही.
हा, त्याच्या साईडनी का तू? हा, तुझा शेप पडला, तुझा शेप पडला. हा, लय आगापणा करतो. असा नुसता दुहीन का नाही लेपटा आपटल्या ग. हा, आता लिपटे आपटल्या ती दसऱ्याची आहे का नाही? घे बर. हं? तुला नो धाग घ्या ना धाग. हा, आजी खवाळी. हा हा गाड्या.